या विक्रूप हरामखोरांना ठेचायचं काम सरकार म्हणून सरकारचं आहे, आपलं सुद्धा आहे. कोल्हापूरची घटना बघा ना, अहो दहा वर्षाची पोरगी, तिच्यावर अत्याचार कोणी केला? तिच्या मामाने. त्याच्यामुळे आपल्यालाही सतर्क होणं गरजेचं आहे. हा, राजकीय कार्यकर्ता म्हणून सरकार कोणाचंही असू दे, आमचं असू दे किंवा आणि कोणाचं असू दे, आमची काय जबाबदारी आहे की सरकार म्हणून सरकार काय भूमिका घेत आहे. सरकारने घेतल्या ना भूमिका, सरकारने एसआयटी स्थापन केली, सरकारने ज्यांनी कर्तव्यात कसूर केला त्यांना बडतर्फ केलं, त्या ठिकाणी फास्टट्रॅकवरती आपण केस त्या ठिकाणी गेलेली आहे, उज्ज्वल निकमांना त्या ठिकाणी. पण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचंच ठरवलंय. मला तुम्ही सांगा, कुठल्या बाबतीमध्ये सरकार कमी पडलं? कुठली गोष्ट आहे जी केली नाही? पण त्याच्यामध्ये फ्लॅग्स कुठले आले? लाडकी बहीण योजना नको, मुलीला न्याय द्यायचा आहे, पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅग्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? मग हा कोणाचा प्रोटेस्ट होता? मग त्या मुलींचं तुम्हाला दुःख नाही? त्या आयांचं तुम्हाला दुःख नाही ज्यांच्या परिवारावरती हा प्रकार झालाय? अरे जिचे चार वर्षाच्या लेकरूसोबत असा प्रकार झालो, त्या आईच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या दुःखाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही? हा प्रश्न आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही राजकारण केलं. आज खरं तर सन्माननीय कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी चपराक दिली यांना. आज आम्ही इथं बसलोय, आम्ही आंदोलन करायला नाही बसलोय हो, आम्ही त्यांना आठवण करून द्यायला बसलोय. या सगळ्या जणी ज्या आल्यात ना, या आठवण करून द्यायला आल्यात की याच्यावरही तुम्ही बोललं पाहिजे, तुमच्या कार्यकाळातलं आहे. तेव्हा नाही बंद केला, तेव्हा नाही तुम्हाला काही वाटलं. अहो आम्ही महाअधिवेशन लावायला सांगितलं, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, तुम्ही काय नाही केलं. अडीच वर्ष ज्या पद्धतीने महिलांवरती अन्याय अत्याचार झाले, महाराष्ट्र विसरलेला नाहीये. आणि म्हणून त्याची आठवण करून द्यायला आम्ही सगळ्याजणी इथं आलोय.
पुण्यातलं राष्ट्रवादीचं जे आंदोलन झालं त्यामध्ये.